मंडणगड तालुक्यातील मौजे पालघर येथील ग्रामस्थ रवींद्र सागवेकर यांच्या निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त साकारण्यात आलेला रेड्याच्या मुखातून वेदपठणाचा चलचित्र देखावा तालुकावासियांच्या आकर्षणाचा विषय ठरत आहे. संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांच्या जीवनाची गाथा कृत्रिम पुतळे व चलचित्राच्या माध्यमातून उभी करण्यात आली आहे. संत ज्ञानेश्वरांनी पैठण क्षेत्री रेड्याच्या मुखातून वेद वदवून घेतल्याचा प्रसंग अगदी हुबेहूब उभारण्यात आला आहे. साजेसे ध्वनी संयोजन व प्रकाश व्यवस्था यामुळे हा देखावा उठावदार ठरला आहे. संत परंपरेचा सन्मान करण्याचा संदेश या चलचित्र देखाव्यातून देण्यात आल्याने पालघरच्या सागवेकर यांच्या सजावटीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मंडणगड तालुक्यातील पालघर येथील अं, सागवेकर यांच्या घरगुती गणेशोत्सव सजावट ज्यांनी केलेली आहे त्यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांचा कुटुंब आपल्या बरोबर आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, सुस्वागतम. मी आमच्या सर्व सागवेकर परिवारतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. यं दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाही चलचित्राचे सादरीकरण केले आहे. त्याचा विषय म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद बोलून धर्मसभेचा तोडला अहंकार. हा विषय निवडण्यामागील आमचं कारण म्हणजे आपल्या भारतामध्ये, आपल्या समाजामध्ये होणारा विविध धर्मजातींबद्दल होणारा अहंकार. आजच्या आपल्या युगामध्ये एकविसाव्या शतकात भारताने चंद्रावरती चंद्रयान तीन सोडून भारताचा झेंडा चंद्रावरती फडकवला आहे, तरीसुद्धा भारतामध्ये असे काही लोक आहेत, समाजामध्ये असे काही लोक आहेत जे जाती धर्माबद्दल त्या त्यांचा अहंकार केला जातो. जाती धर्माबद्दल तिढा आहे, ती तिढा दूर व्हावी, त्याचे प्रबोधन व्हावे, सगळ्यांना समजावं, याकरिता आम्ही हे चलचित्र स्वीकारले आहे.
हे- ही सजावट जी बनवलेली आहे, ही सजावट बनवण्यासाठी अं, किती दिवस लागतात?
एक दीड महिना गेला पूर्ण तयारी करण्यासाठी. आणि आम्ही ही तयारी करण्यासाठी टाकाऊपासून टिकाऊन अशा रीतीने पूर्ण सगळं सजावट केली आहे.
अं, या अगोदर तुमचा सजावट स्पर्धेमध्ये नंबर आलेला का?
गेल्या वर्षी आमचा राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक आणि मंडणगड तालुकास्तरीय प्रथम क्रमांक आलेला.
हे ही सजावट अं, निवडण्यासाठी नेमकं कारण काय आहे?
ही सजावट निवडण्यामागे कारण म्हणजे आपल्या समाजामध्ये होणारा धर्म जातीबद्दल होणारा भेद, त्यांच्याबद्दल होणारा तिरस्कार, ती तो तिरस्कार दूर व्हावा, त्याचं प्रबोधन व्हावं म्हणून आम्ही याकरिता हे चलचित्र स्वीकारले.
अं, हे चल हे चित्र रेखाटण्यासाठी अं, किती जणांची मदत लागली, किती जणांनी हे चित्र रेखाटण्यासाठी सहकार्य केलं?
आम्ही सगळं सहकुटुंब सहपरिवार आम्ही सगळ्यांनी एकमेकांना मदत करून हे चलचित्र सादर केलं आहे.
हे कशापासून बनवलेलं आहे?
टाकाऊपासून ते टिकाऊपासून ज्या सगळ्या गोष्टी असतात त्यापासून आम्ही हे चलचित्र साकारले.
या अगोदर कोणती कोणती सजावट केलेली?
साईबाबा भंडार, गोरखनाथाचं पृथ्वी प्रदक्षिणा आणि गेल्या वर्षी गोवर्धन पर्वत.
दरवर्षी सागवेकर कुटुंब हा अं, आपल्या घरामध्ये घरगुती गणेशोत्सव आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सजावट करत असतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नंबर येण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत असतात आणि ह्या मेहनतीचं कोणते कुठे ना कुठेतरी त्यांना अं, आपल्या श्रमाची मेहनत केल्याचे अं, श्रम आपल्याला त्या नंबरमधनं काढून दाखवत असतात आणि याचे अं, सागवेकर कुटुंबाचे अं, कौतुक पूर्ण तालुक्यात नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामध्ये होत आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, पालघर.